नाही, इथून पुढे तुला मी व्हिडिओ दाखवणार नाही किंवा तुला मारलं पण ते व्हिडिओ दाखवणार नाही. तू अशी इकडं तिकडं भुकत बस. आता मी ठरवलंय, सगळे म्हणतात ना मला की तिच्या व्हिडिओत तू लुडबुड करू नको आणि तुझ्या व्हिडिओत तिला लुडबुड करू देऊ नको. काय गरज नाही. आताच मला बघा पावसाचा आभाळ झालाय, सगळे कपडे तिनं गडबडीनं उचलून आणून घरात ठेवलं बरं काय. हा, पण एक धोतर बाबांची तिथं वाळू घातलेली ती तिथंच पडली तशीच. त्या ती काळजी कोण करणार आहे, ते कोण बघणार आहे? सगळं आयतं लागतं काय? आज ते होते म्हणून तू इथं पडून आहे. आज त्यांनी मला वाचवलं नसतं तर मी कधीच मेलो असतो आणि पुन्हा तू तिथं तुकड्यावर पडून राहिली असते आई बापाकडं. तिथनं यस करते, यस तिचं यस करू दाखवू काय? त्या पोरीला पाण्याच्या टब मध्ये बसवलाय, कसलं वातावरण झालंय पावसा पाण्याचं, ते सोडून दिलाय निवांत. अजून तिथं बसून माझ्याकडे बघते, हसते माझ्यावरती. मी बोलतोय तर ती तिथं बसून हसायली. आता मुद्दाम भांडे घेतले बघा तिनं, भांडे धुवायला बसल्यासारखं बसली, व्हिडिओ तिकडं करेल म्हणून. बघा तिकडं एक धोतर तिथं पडलेले हाय, ते दोन दिवस झालं ती धोतर वाळना. आज कशी तर वाळली धोतर, तर ती उचलायचं सोडून आणि पुन्हा बापाचं लेक आणि बाप कोणाला म्हणत होती ग तू? लेकाला बापाला भांडणं लागतात म्हणून कोणाचा विषय काढलाय तू? आर्यनला म्हणती होय. हिला बोलणारच नाही, माझ्या मनातनच उतरली. खोटं बोलली ना सकाळी तेव्हाच माझ्या मनातनं उतरली ही कुत्री बावलाट भदीर. आता त्या पोरीला पाण्याच्या टब मध्येच बसव आणि तू निवांत तिथं खुशाल बस. असे दिवस आहेत, पटकन आपले कामधंद करू मोकळं व्हायचं काय नाही. बसव बसव तिला. ए त्रिशा, तू बाहेर निघते का मी तिथं येऊ? टब मधून बाहेर निघते का नाही तू? पोरांना जेवायला पण सुख नाही, काहीच नाही. पोरं खायला बसले पुन्हा आता कोणत्या वस्तू असं खायचं प्यायचं काय पण असू द्या, ते असं पडून राहणार तेव्हा काय नाही बोलणार. पण माणसं आम्ही खायला लागलो तर मुद्दा भांडणं काढणार. आणि हिला दुखतंय होय मरती होय दलिंदर कुठली. इथून पुढे तू माझ्या व्हिडिओत दिसायचं नाही. कशी करती नाटक, निवांत बसते हो. आणि मी तिकडं तिला वाटतंय मी कॅमेरा तिच्याकडं केलाय, मग गडबडीने इकडं बघितलं की भांड उचलते. खोटं बोलल्याला मला राग येतोय, खऱ्यासाठी मी जीव देणारा माणूस आहे.
खोटं असलं की मग आपलं डोकं हे हालतंय, स्क्रू ढिलाय मग आधीच आपला. कसलं वातावरण झालंय नुसतं. इथं बघा आपला गणू बसलाय बघा. त्या दिवशी अं, ताईनं सांगितलेलं गणू नाव ठेव, तर गणू नाव ठेवलंय आपण. पुन्हा एका दा आपल्या दादांनी पण कमेंट केलेली गणू नाव मस्त आहे म्हणून. पाणी भरायचं झालं तर पाईप ही इकडे घ्यायचा नाही, असं टाकायचं म्हणजे चिरलं परत आणखी नवं आणता येईल की. एवढं पैसेच माजलेत आपल्याकडं. पुन्हा मी उचलून टाकल्यानंतर सांगू नको कुठं आहे म्हणून. कुणी धोतर उचललंय आर्यनला विचार, आर्यन इथला धोतर नेऊन कुणी टाकला र मध्ये? बाकी सगळं दिसतंय तुला, पण त्यांच्या वस्तू काय दिसणार नाही. तू लेकाला आणि बापाला हा जो शब्द वापरलाय ना, हा शब्द कोणासाठी वापरला ते सांगायचं मला. बापाला लेकाला, बापाला लेकाला
का धोतरा उपडला, पप्पा उचलला.
कोण किती हिला विचारतंय ते तुम्हाला पण समजलं असेल. आज एवढं भांडणं होत्यात, वादविवाद होतो, कोणते साले आलेत काय लुडबुड करत इथं. मग इथंच ओळखायची हिची लायकी का आहे त्यांच्या नजरेत. आर्यन ते घेणार आणून ठेव फ्रीज मध्ये. पोरांना तर कोणत्याच गोष्टीचा सुख नाही. खायला बसली त्यांना बोलणार, खेळायला लागली त्यांना बोलणार, टीव्ही बघायला लागली त्यांना बोलणार. त्यांना सुखच नाही पोरांना. त्या पोरीला पण बदमनी चापट मारती. व्हिडिओ दिसायली बाबा माझ्या ती. तिकडं आमचं मंडळाचं गणपती बसवलंय ते, चला तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो मंडळाचा गणपती आमचा. हा मी काय तिकडं गेलोच नव्हतो, म्हणजे व्हिडिओ तिथं काय मी पहिलं काढलाच नव्हता, आज दाखवतो. आज लय वातावरण झालंय पावसाचं. काय बालू, ते का बालू आज लय दिवसानं दिसला का नाही व्हिडिओ? कुठं गायब आहे तू? सगळे विचारतात तुला कुठं गेला म्हणून.
इथं जा, इथं जा मंडपाशी,
हा मंडप नाही रे बाबा,
गणपतीच्या मंडपाशी.
तसं नाही र. त्यांनी म्हणतात की व्हिडिओ दिसना, मग तू आणि मी वेगळं वेगळं झालो आणि कुठलं दिसणार रे?
हा हा, आता वेगळं वेगळं झालं ना, आता काय आहे?
हे आहे आमचं मंडळाचा गणपती बाप्पा. लय जरासा पावसाचा असा इथून आतमध्ये यायलाय ना, म्हणून थोडासा पुढं खेचला गेला. स्वच्छ तो जो पहिला होता ना मंडप लावला ना, तिथून माग होता, म्हणजे आता तीन चार पत्रे वाढवलेत पुढे असं, म्हणजे आतमध्ये पाणी शिरू नाही म्हणून.
तर बघितलं ना, डोकं लय हालतंय माझं असं. उगा काय तर खोटं बोलत राहील, टाळक हालतंय. मग तू आता ठेवतो का नाही मधी तू? हा, याला एक काय येड लागलंय की शाळेचं कधी बघावं तर शाळेचेच कपडे घालतो आणि तो वरचा जर्किंग दिलाय त्यांना.
गणपती
ते दाखव रे. हे आमच्या शाळेचे संस संस्थापक आहेत ना गणपत अण्णा चव्हाण, म्हणजे आमचे भाऊ. आता नाही दाखवत मी, इथं पत्ता दिसतोय माझा, त्यावरती ॲड्रेस आहे त्या शिक्क्यावरती, त्यामुळे काय नाही दाखवत. हे बघा शाळा इथं ठेवला फ्रीजमध्ये. आता इथून पुढं ती कधी माझ्या व्हिडिओत दिसणार नाही, मी तिच्या व्हिडिओत दिसणार नाही.
यू लडका ग
बघा हाडळ. खोट बोलणारी माणसं आपल्याला अजिबात नको येत. खोट बोलणारी
खरे बोलणारी माणसं हावे एक
तू होय किती काय किती गुणाचे आहे ते समजलंय सगळ्यांनाच.
हा, तुम्हाला
आणि आ किती खोटं बोलते ते सगळ्यांना माहिती झालंय आता.
हा, माहित झालं.
आज जे तू खोटं बोलली ना, अरे थांब रे आर्यन इकडे ये रे, आर्यन पळ पळ. आ, आपण शाळेत गेलो, मी तुला सोडाय आलो, सरांकडे सही द्यायला आलो, तेव्हा मी जेवण करून आलतो का परत येऊन जेवण केलंय रे मी? म्हणजे मी आपण जाताना मी जेवलो होतो काय?
पती नाही नाही
हा खरं सांगा, तुला असं दाब दबाव नाही किंवा काय नाही.
नाही
आंघोळ केलो, देवपूजा झाली की तुझ्यासोबत तसाच आलो की नाही तिकडं? आणि ही काय म्हणते, जेवण करून खाऊन पिऊन शाळेवरती गेला म्हणा.
आय तिथं बसलेला तर मला काय माहित होत का जेवण केलं चा चा पारले की लेकराला घेऊन खात नव्हती का?
कुठं बसल्याला? लेकरांनी चहा खाल्ला, चहा पा पावच्या लेकरांनी खाल्ला. आर्यन मी चहा प्याला काय रे? खरं बोल रोहन, मी चहा प्याला काय रे?
नाही.
बघितलं का लबाड लांडगी.
मला माहित नाही.
आणि हिला वाटलं मी चहा प्यायला बसल, तसलं आपल्याला आवडत पण नाही चहा वगैरे. गडबडीनं काय केलं हिनं, एका डब्यात ओतून घेतला, त्या पातेल्यात होतं तेवढं चहा हिनं गडबडीनं ओतून घेतला की मी येऊन बसेल म्हणून.
उगाच लोकाला काय वाटल खरं जी आवरे
ए माझ्या व्हिडिओत तुझा चेहरा पण नको, बोलू पण नको. चल हाड, तुला जे बोलायचंय तुझं तुझं. हाड हाड हाड
हाड. मी पण तुम्ही कुत्रा तर मग पण कुत्री होई.
हाड हाड.
हाड.